भारताच्या वतीनं सौंदर्य, आत्मविश्वास आणि बुद्धिमत्ता यांचा ठसा उमटवत शेगावच्या गायत्री रोहनकर हिनं ब्रिस्टोल हॉटेल देरा, मुंबई इथं बावीस जून रोजी पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय सौंदर्य स्पर्धेत मी मिस एशिया वर्ल्ड दोन हजार पंचवीस हा किताब पटकवलाय. या यशामुळं गायत्रीनं केवळ शेगावचेच नाही तर संपूर्ण भारताचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उज्ज्वल केलं आहे. या स्पर्धेत आशियातील विविध देशातील चाळीसहून अधिक लो- प्रतिनिधींनी सहभाग घेतला होता. विविध फेऱ्यांमधून पार करण्यात आलेल्या स्पर्धकांमध्ये गायत्रीनं आपली बुद्धिमत्ता, सौंदर्य, सामाजिक भान आणि संवाद कौशल्य यामुळे परीक्षकांची मनं जिंकली. गायत्री रोहनकर ही मूळची बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील असून तिचं प्राथमिक शिक्षण स्थानिक विद्यालयात झाले. तिनं इंजिनिअरिंग नंतर मॉडेलिंगमध्ये आपलं करिअर घडवले. सौंदर्याच्या जोडीनं तिनं सामाजिक कार्यातही सक्रिय सहभाग घेतला असून ग्रामीण भागातील मुलींसाठी उज्ज्वला या नावानं आरोग्य व शिक्षण विषयक उपक्रम राबवले आहेत. स्पर्धेतील अंतिम फेरीत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना गायत्री म्हणाली, आधुनिक युगात सौंदर्य ही फक्त देखाव्यापुरती गोष्ट नसून ती एक जबाबदारी आहे. सौंदर्य म्हणजे दुसऱ्याच्या आयुष्यात आशा निर्माण करणारी प्रेरणा. तिच्या या विचारशील उत्तरानं संपूर्ण सभागृह स्तब्ध झाले आणि एकमतानं तिला मिस एशिया वर्ल्ड दोन हजार पंचवीसचा किताब बहाल केला. प्रसिद्ध सिने अभिनेत्री मिस वर्ल्ड अदिती गोविटकर यांच्या हस्ते मला माझ्या डोक्यावर विजयाचा ताज ठेवण्यात आला. यावेळी सर्व सभागृह टाळ्यांनी दणाणून गेले. गायत्रीनं आपल्या कुटुंबियांचं, देशवासियांचे आभार मानले. तिनं सांगितले की माझं हे यश माझ्या गावासाठी, राज्यासाठी आणि देशासाठी आहे. मला अभिमान वाटतो की मी ग्रामीण भागातून येऊन आज आशियातील सर्वोच्च सौंदर्य स्पर्धा जिंकली आहे. गायत्रीच्या या ऐतिहासिक यशावर महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. शेगावमध्ये तिच्या घरी आणि परिसरात जल्लोष साजरा करण्यात येत आहे. गायत्री रोहनकरने यापूर्वीही विविध राष्ट्रीय स्पर्धांमध्ये यश मिळवलंय. Shivshahi News प्रतिनिधी आरिफ शेख, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.